नमस्कार. येणारे आगामी नवीन दोन हजार पंचवीस हे वर्ष ज्योतिषशास्त्रदृष्ट्या बारा राशींना कसे जाईल ह्या मालिकेमध्ये आज आपण मिथुन राशी बघणार आहोत. मिथुन ही राशीचक्रातली तिसऱ्या क्रमांकाची रास आहे की जी आकाशात आपणास जुळ्या व्यक्तींच्या आकारात दिसून येते. ही बुधग्रहाची राशी असून द्विस्वभाव व वायुतत्वाची राशी आहे. बुध हा वाणीचा कारक मानलेला आहे, त्यामुळं मिथुन राशीच्या व्यक्ती या बोलक्या स्वभावाच्या, मिळून मिसळून राहणाऱ्या, हसऱ्या व्यक्तिमत्वाच्या व आपल्या वयापेक्षा कमी दिसणाऱ्या अशा असतात. यांचा मित्रवर्ग हा लहानापासून थोरांपर्यंत सगळीकडे असतो, सगळ्यांमध्ये हे मिळून मिसळून राहतात. द्विस्वभाव रास असल्यामुळं थोडासा धडसोडपणा ह्या राशीमध्ये असलेला दिसून येतो. चटकन कोणतेही निर्णय यांना घेता येत नाहीत, हे करू की ते करू अशा ह्याच्यातच यांचा बराच वेळ निघून जातो. कोणत्याही गोष्टीचं गांभीर्य ह्या लोकांना नसतं, म्हणजे याचा अर्थ असा नाही की हे लोक फार सिरियस नसतात, तर गंभीरपणे कुठली गोष्ट करायला हे लोक मागत नाहीत. नेहमी हसत खेळत ह्या गोष्टी करणे यांना आवडते. वक्तृत्व चांगले असते, त्यामुळे बोलून समोरच्याला पटवणे हे यांना फार चांगले जमते. वायुतत्वाची रास आहे. वायुतत्व हे बौद्धिक म्हणून ओळखलं जातं, त्यामुळं सगळ्या क्षेत्रांमध्ये यांचा वाव असतो. कोणतीही नवीन गोष्ट ही लोक चटकन शिकून घेतात. अशी ही रास येणाऱ्या दोन हजार पंचवीस या वर्षात कशी फलदायी ठरणार हे आपण पाहणार आहोत. येणारं दोन हजार पंचवीस हे वर्ष मिथुन राशीसाठी सर्वार्थाने लाभदायक असं ठरणार आहे. वर्षारंभी असणारं जे ग्रहमान आहे ते वर्षाच्या मध्यंतरानंतर बदलणार आहे, त्यामुळं शुभग्रहांची फलं ही दीर्घकाळ या राशीला प्राप्त होणार आहेत. आर्थिकदृष्ट्या येणारं वर्ष हे अतिशय समाधानकारक असणार आहे. चांगल्या पद्धतीचे आर्थिक लाभ मिथुन राशीला येणाऱ्या दोन हजार पंचवीस या वर्षात उपभोगायला मिळणार आहेत. एकोणतीस मार्चला शनिदेव आपली रास बदलत आहेत. भाग्यस्थानातील शनी आपल्या कर्मस्थानात येणार आहे, त्यामुळे नवीन जबाबदाऱ्या वाढतील. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये नवीन महत्त्वाची पदं तुम्हाला उपभोगायला मिळतील. तुम्हाला येणाऱ्या जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीनं हाताळता याव्यात यासाठी थोडंसं संयमानं काम करणं गरजेचं आहे.
संयमाने जर काम केलं, कोणताही धरसोडपणा ठेवला नाही तर ज्या नवीन जबाबदाऱ्या आपल्या अंगावर पडलेल्या त्या तुम्ही यशस्वीपणे पार पाडाल. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपलं कौतुक होईल, आपली प्रसिद्धी होईल. मात्र पुन्हा सांगतो, आपल्यामधला जो धरसोडपणा आहे, करू की नको, हा जो आत्मविश्वासाचा कमतरतेपणा आहे तो थोडा तुम्हाला दूर सारावा लागेल. धरसोडपणाचा जर गुण गुण नव्हे, त्याला अवगुणच म्हटलं पाहिजे, हा जर तुम्ही त्यागला तर तुम्ही यशाच्या शिखरावरती ह्या वर्षात पोहोचणार आहात. मन लावून काम करावं लागेल. हे वर्ष आपल्या कष्टांचं चीज करणार आहे. आपण घेतलेले कष्ट आपल्याला ह्या वर्षात फलदायी ठरतील. या वर्षामध्ये मार्च नंतर काही जणांच्या कार्यक्षेत्रात व व्यवसायात बदल संभवत आहेत. नवीन कार्यक्षेत्र निर्माण होतील, नवीन कार्यक्षेत्रात तुम्हाला काम करायला वाव मिळेल. मात्र हे सगळे बदल आपल्या पुढच्या भावी आयुष्याच्या दृष्टीने सकारात्मक असतील. शनी महाराजांनंतर चौदा मेला गुरु आपल्या राशीत प्रवेश करतोय. चौदा मे पर्यंत गुरु आपल्याला बारावा आहे, चौदा मे नंतर तो आपल्याला पहिला येतोय. त्यामुळं ज्या विवाहिच्छुक लोकांचे विवाह रखडलेले आहेत त्यांच्या विवाहाला चौदा मे नंतर गती मिळेल. विवाह ठरतील, शुभकार्य घडून येतील. आपल्या जोडीदाराबरोबर ह्या वर्षी आपणास दूरच्या प्रवासांचे योग उपभोगायला मिळतील. ह्या वर्षाच्या अखेरीस घरामध्ये एखादं शुभकार्य घडून येईल. चौदा मे नंतर जो राशी बदल होतोय तो एकोणतीस मेला राहूचा बदल होतोय की राहू जो आहे तो कुंभ राशीत येतोय, केतू हा सिंह राशीत येतोय. केतूची सिंह राशी शत्रू रास आहे. केतू जो येतोय तो भावंड स्थानात येतोय, पराक्रम स्थानात येतोय. त्यामुळं थोडंसं आपल्या पराक्रमाला गालबोट लागण्याची शक्यता आहे. मात्र आपण जर काळजी घेतली तर फारसा काही त्रास होणार नाही. आपल्या भावंडांसमवेत आपले थोडेसे मतभेद निर्माण होतील. अशावेळी जर तुम्ही ती परिस्थिती संयमाने जर हाताळली तर त्यातून काही त्रास उद्भवणार नाही. अडकलेले पैसे जे आहेत ते बाहेर पडतील. शेअर मार्केट असू दे किंवा कुठं केलेली तुमची गुंतवणूक असू दे, ती गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ प्राप्त होतील, चांगले लाभ प्राप्त होतील. महिला वर्गाला हे येणारे जे वर्ष आहे ते सार्वजनिक जीवनामध्ये प्रसिद्धी, लाभ व पुरस्कार प्राप्त करवून देणार आहे. भाग्यस्थानातला जो राहू आहे तो नोकरी व व्यवसायानिमित्त दूरचे प्रवास घडवणारा ठरणार आहे. अनपेक्षित असे लाभ होतील. एकंदरीत हे वर्ष मिथुन राशीसाठी वेगवेगळ्या अँगलनी लाभ प्राप्त करून देणार आहे.
तृतीयातला केतू जो आहे तो धार्मिक यात्रा घडवेल, मात्र धार्मिक यात्रा घडवणारा असला तरी कागदपत्रांमध्ये थोडासा घोळ करणार आहे, कागदपत्रांबद्दल तुमची काळजी वाढवणार आहे. त्यामुळे कोणत्याही व्यवहारात म्हणा किंवा तुमच्या कार्यालयीन कागदपत्रांची हाताळणी तुम्ही काळजीपूर्वक करावी, नाहीतर कागदपत्र गहाळ होतील. गहाळ झालेल्या कागदपत्रांमुळे आपल्यावरती आळ येऊ शकतो. ते जर व्हायचं नसेल तर आपण आपले कार्यालयीन कागदपत्र असू दे, व्यवहारातले कागदपत्र असू दे, ती जपूनच हाताळावीत. मिथुन राशीचे हे जे फळ आहे ते एकंदरीत शुभकारक आहे. आता मिथुन राशीने जर यामध्ये विष्णूची जर आराधना केली, विष्णूची उपासना केली तर या फलामध्ये आणखीन तुमच्या वाढ होऊ शकते, शुभ फल आणखीन प्राप्त होऊ शकतात. दररोज विष्णू सहस्त्रनाम वाचणे किंवा व्यंकटेश स्तोत्र वाचणे किंवा रोज सायंकाळी रामरक्षा वाचणे असे काही उपाय मिथुन राशीचे लोक करू शकतात. आपल्यासोबत हिरव्या रंगाची छटा असलेला रुमाल कायम सोबत बाळगा, जेणेकरून आर्थिक लाभाचं जे प्रमाण आहे ते सतत वाढतं राहील. दर बुधवारी विष्णूचं दर्शन घ्या, विठ्ठलाचं दर्शन घ्या, दत्त महाराजांचं दर्शन घ्या. विष्णू स्वरूप आहेत आणि हे तुम्हाला निश्चितच आगामी येणाऱ्या वर्षातच नव्हे तर आगामी येणाऱ्या आपल्या भावी जीवनाच्या काळामध्ये निश्चितच प्रेरणादायी व मार्गदर्शन करणारे ठरतील, यात शंकाच नाही. धन्यवाद.